आणि एक आपण अशी छोटीशी एक टेस्ट करणार आहोत. तर हे डिव्हाइस आहे, याच्यामध्ये मी ऑन करतो. आता सध्या एका मोकळ्या रोडवरती आहोत आणि तिथे आपण ह्या ज्या ॲक्च्युली ते मेजरमेंट जे आहे ते मोबाईल साठी किंवा वायफाय वगैरेचं Radiation चेक करण्यासाठी मी ॲक्च्युली ते क्युरियोसिटी म्हणून घेतलेलं आहे. पण जाता जाता म्हटलं की ह्या जे इलेक्ट्रिक मोठमोठे जे आपले हे असतात, पोल्स असतात, त्याच्यामध्ये सुद्धा Radiation असतं का किंवा कसं काय असतं ते पाहण्यासाठी मी इथे थांबलेलो आहे. आणि एक आपण अशी छोटीशी एक टेस्ट करणार आहोत. तर हे डिव्हाइस आहे, याच्यामध्ये मी ऑन करतो आणि याच्यामध्ये आपण रिडिंग पाहू शकता, 1 1 18 19 20 mg मध्ये दाखवत आहे. तर याचं सुद्धा मेजरमेंट आहे, एक 10च्या पुढे वगैरे रिस्की असतं. इथं सुद्धा हे इलेक्ट्रिक टॉवर जे आहेत त्याच्यामुळे सुद्धा एक Radiation फील्ड इथे magneticfield तयार झालेली आहे. मी सुद्धा आता हे नवीन घेतलेलं आहे, थोडंफार याचं कॅल्क्युलेशन्स वगैरे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच.
तर ग्रोक AIनुसार आपण थोडी माहिती घेऊयात. जसं की विद्युत खांब, इलेक्ट्रिक पोल जवळील magneticfield, चुंबकीय क्षेत्र या ठिकाणी दीर्घकाळ राहिल्यास संभाव्य आरोग्य धोके निर्माण होऊ शकतात. हे धोके खूप जास्त एक्सपोजर, उदाहरणार्थ 4 mg पेक्षा जास्त असतील तर होतात. त्यामध्ये पाहूयात आपण संभाव्य आजार कोणकोणते होऊ शकतात. तर याच्यामध्ये लहान मुलांमध्ये लुकेमिया 3 ते 4 mgमध्ये 24 तास जर एक्सपोजर राहिलं त्याच्या मॅग्नेटिक फील्ड्समध्ये राहिल्यास लुकेमिया होऊ शकतो. तसंच ते 24 तास राहिल्यास होऊ शकतो. तसंच मेंदूचा ट्युमर होऊ शकतो 4 mgपेक्षा जास्त दीर्घकाळ त्याच्या एक्सपोजरमध्ये राहिल्यास. झोपेचा त्रास होऊ शकतो. काही लोक EMF संवेदनशील असतात, त्यामुळे अशा magneticfield किंवा इलेक्ट्रिक Radiation च्या संबंधित त्यांना त्रास होत असतो. तशा लोकांना झोपेचा त्रास किंवा थकवा जाणवू शकतो. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेससुद्धा, म्हणजे 10 mgपेक्षा जास्त जर तिथे magneticfield असेल तर सुद्धा त्याचा त्रास होऊ शकतो. तसेच पुरुषांमध्ये प्रजनन समस्या होऊ शकतात. 1.6 mgपेक्षा जास्त जर तिथे magneticfield जर असेल त्याचा सुद्धा दुष्परिणाम होऊ शकतो. शुक्राणूंची गती कमी होते असं हा AI सांगतो आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे धोके फक्त तुम्ही खांबापासून 5 ते 10 मीटर अंतरात राहतात आणि 24 तास तिथे संपर्कात येत असाल, हे जे magneticfield आहे, Radiation आहे, त्याच्या एक्सपोजरमध्ये तुम्ही जर 24 तास येत असाल तर तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम्स होण्याची शक्यता जास्त आहे. ते असं मी जो मीटर दाखवला त्या प्रकारे डिव्हाइस घेऊन तुम्ही तुमच्या घरात नियंत्रण कसं काय ठेवता येईल, कुठल्या गोष्टी मध्ये काय चेंजेस करता येतील, कुठलं डिव्हाइस कधी ऑफ ठेवायचं आहे, जसं घरात वायफाय वगैरे आहे त्या गोष्टीसुद्धा कशा तुम्हाला जास्त कमीत कमी वापरायच्या आहे, त्याबाबत तुमच्याकडे हे सगळं मोजमाप करण्यासाठी असा एक मीटर तुम्ही घेऊन ठेवू शकता. तसेच जर हे magneticfield इलेक्ट्रिकल खांबापासून जर तुम्ही जास्तीत जास्त 3 ते 50 मीटर अंतर दूर ठेवणं गरजेचं आहे. तसेच जर त्याचा पर्याय नसेल तर तुम्हाला एक थोडंसं स्वतःचं रक्षण करण्यासाठी शिल्डिंग करायची आहे, जसं की काही त्या बाजूने जाळीचे पडदे किंवा मेटॅलिक असे जाळीचे पडदे किंवा पत्रा वगैरे, किंवा एक तिथून तुम्हाला एक्सपोजर त्या किरणांपासून लांब राहण्यासाठी काहीतरी तुम्हाला व्यवस्था करणं गरजेचं आहे. तसेच विजेच्या ताराखाली झोपू नका, बेड खांबाच्या दिशेने नसावेत आणि मुलांना दूर ठेवावेत. लहान मुले जास्त संवेदनशील असतात, त्यामुळे त्यांनासुद्धा आपण त्यापासून दूर ठेवणं गरजेचं आहे. तर असे कसे तर हे आहेत थोडेफार थोडक्यात AIने सांगितलेली माहिती. आणि हा EMF metre मी घेतलेला आहे आणि त्यातून नक्कीच माध्यमातून नक्कीच मी वेगवेगळे डिव्हायसेससुद्धा चेक करणार आहे आणि तुमच्यासाठी अशीच थोडेफार थोडक्यात AIने सांगितलेली माहिती. आणि हा EMF metre मी घेतलेला आहे आणि त्यातून नक्कीच वेगवेगळ्या त्यातून ह्या मीटरच्या माध्यमातून नक्कीच मी वेगवेगळे डिव्हायसेससुद्धा चेक करणार आहे आणि तुमच्यासाठी अशीच माहिती तुमच्यासाठी नवीन नवीन अशी माहिती मी तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओमार्फत घेऊन येणार आहे. तेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता आणि जमल्यास शेअर करा मित्रांना, कारण महत्त्वाचा आरोग्यासंबंधित हा एक विषय आहे. तर या व्हिडिओपुरतं एवढंच आहे. पुढे काही नवीन असेल तर नक्कीच व्हिडिओ बनवून मी तुम्हाला सांगेन. तोपर्यंत आपली काळजी घ्या. पुन्हा भेटूयात. जय भारत.